नमस्कार. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था चंद्रपूर यांच्या वतीने शिष्यवृत्ती व्हिडिओ कंटेंट निर्मिती स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यात मी शिरीष चपाजी कांबडी, माझ्या शाळेचं नाव आहे कर्मवीर कनिष्ठ महाविद्यालय नागभीड, मी एक आपला सहभाग नोंदवतोय. विषय आहे गणित, वर्ग पाचवी ते सातवी. माझा घटक आहे भूमिती आणि उपघटक आहे चित्रालेख म्हणजे पिक्टोग्राफ. तर पहिले चित्रालेख म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. तर आपल्या आजूबाजूला काही ज्या गोष्टी असतात, तर त्या ज्या गोष्टीची संख्या सांगायची असेल तर ती शब्दात लिहिली तर थोडी कठीण वाटते. पण त्याच गोष्टीची संख्या जर समजा आपण चित्र काढून दाखवली तर लगेच आपल्याला ती समजते. आणि म्हणजेच संख्याविषयक जी काही माहिती आहे ती चित्ररूपात दाखविणे म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी तो चित्रालेख असं त्याला म्हणतात. आता हा जो चित्रालेख आहे, चित्रालेखाचे अनेक प्रकार आहेत. म्हणजे चित्ररूप माहिती दाखवणे आणि त्याच्यावरून उदाहरणे सोडविणे. आता त्याचे काही प्रकार आहेत. जसं पहिला प्रकार आहे सोपा चित्रालेख म्हणजे सिंपल पिक्टोग्राफ. जसे सिंपल पिक्टोग्राफ, त्याची व्याख्या आहे, एका चित्राने एकाच संख्येचे प्रतिनिधित्व केलेले असते. एका संख्येचे प्रतिनिधित्व करायचं. तर हा जो सिंपल पिक्टोग्राफ आहे हा अगदी समजायला सोपा आहे. उदाहरणार्थ जसं पाच विद्यार्थी आहेत तर ते पाचच विद्यार्थी म्हणजे एका चित्राने एकच संख्येचं प्रदर्शन. तर अशा प्रकारे याला म्हणायचं सिंपल पिक्टोग्राफ. दुसरा आहे अर्ध चित्रयुक्त पिक्टोग्राफ म्हणजे चित्रालेख म्हणजे फ्रॅक्शनल पिक्टोग्राफ. आता फ्रॅक्शनल पिक्टोग्राफ म्हणजे अर्धे किंवा भागातील जे काही चित्र त्या ठिकाणी वापरले जाते याला म्हणायचं अर्ध चित्रयुक्त चित्रालेख. जेव्हा संख्या पूर्ण चित्रात बसत नाही तेव्हा तिचा वापर अर्धचित्रयुक्त याप्रमाणे केला जातो. जसं 10चे अर्धे म्हणजे 5, अशा प्रकारे ते दाखवले जाते. त्याच्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो तुलनात्मक चित्रालेख.
म्हणजे त्याला कम्पॅरेटिव्ह पिक्टोग्राफ असं म्हणतात. आता दोन किंवा अधिक गटाची जी काही तुलना आहे ती करण्यासाठी अशा प्रकारे या तुलनात्मक चित्रालेखाचा वापर करतात. जसं आता या ठिकाणी वर्ग ए आणि वर्ग बी या दोन गटाची आपल्याला तुलना करायची असेल तर त्या ठिकाणी हा म्हणजे तुलनात्मक चित्रालेख म्हणजे कम्पॅरेटिव्ह, दोघांचं कम्पॅरिझन करण्यासाठी हा चित्रालेख वापरला जातो. त्याच्यानंतर चौथा जो काही प्रकार आहे तो आहे बहुप्रतीक चित्रालेख. बहुप्रतीक चित्रालेख म्हणजे त्याला मल्टिपल सिम्बॉल पिक्टोग्राफ असं म्हणतात. एका चित्राऐवजी वेगवेगळी चिन्हे किंवा चित्रे वापरल्या जातात. म्हणजे एकाचाच वापर न करता वेगवेगळे चिन्ह वापरायची, वेगवेगळे चित्र वापरायची, जसं वेगवेगळ्या वस्तू वापरायच्या, तर अशा प्रकारे जो जो चित्रालेख आहे त्याला बहुप्रतीक चित्रालेख असं म्हणतात. त्याच्यानंतर पाचवा आहे रंगीत चित्रालेख म्हणजे कलर्ड पिक्टोग्राफ. आता कधी काय होतं की माहिती अधिक जर स्पष्ट करायची असेल तर त्या ठिकाणी मग रंगांचा वापर केला जातो. विशेषतः लहान मुलांसाठीही म्हणजे असे प्रकारचे रंग वापरले त्यांना समजण्यासाठी अगदी सोपं जातं. तर अशा प्रकारे हा जो चित्रालेख आहे हा चित्रालेख म्हणजे रंगीत चित्रालेख. तर अशा प्रकारचे याचे 5 प्रकार आहेत. आता ह्या 5 प्रकारामध्ये ती माहिती कशी समजून घ्यावी, म्हणजे त्याच्या पायऱ्या कशा प्रकारच्या असतात, म्हणजे आपली उदाहरणे सोडवताना काय काय म्हणजे आपल्याला करायचं आहे, तर ते या ठिकाणी 6 पायऱ्या दिलेल्या आहेत. त्या 6 पायऱ्या नीट समजून घ्यायच्या आहेत. पहिले शीर्षक वाचा, म्हणजे शीर्षक वाचा म्हणजे ॲक्च्युली माहिती कशाबद्दल दिलेली आहे हे शीर्षक वाचायचं. माहिती कशाबद्दल आहे ते आपल्याला कळतं शीर्षक वाचल्यामुळे. दुसरं आहे चिन्हांचा अर्थ पाहायचा आहे, काय अर्थ आहे, म्हणजे एक चित्र म्हणजे किती संख्या दर्शवते ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. तिसरं आहे चित्रांची संख्या आपल्याला मोजायची आहे, म्हणजे प्रत्येक घटकासाठी किती चित्रे आहेत ते आपल्याला प्रत्येक घटकासाठी किती चित्रे आहेत ते आपल्याला मोजून काढायचे आहे. त्याच्यानंतर चौथा जो आहे ते गणित, त्याच्यावरचं जे काही गणित आहे ते गणित आपल्याला करायचं आहे. म्हणजे चित्रांची संख्या गुणिला चित्रांची एका चित्राची किंमत किती आहे अशा प्रकारचं सूत्र करायचं आणि ते सोडवायचं. त्याच्यानंतर पाचवा पायरी आहे तुलना करा, म्हणजे कोणते जास्त आहे कोणते कमी चित्र आहे त्याच्यावरून तुलना करून कमी जास्तपणा आपल्याला या ठिकाणी ठरवता येतो. त्याच्यानंतर प्रश्नांची, त्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. म्हणजे जे काही मिळालेली माहिती आहे त्याच्यावर आपला निष्कर्ष काढायचा आणि त्यावरून त्या प्रश्नाची उत्तरे द्यायची. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी पायऱ्या म्हणजे समजून घ्यायच्या आहेत. नंतर या ठिकाणी काही त्याचे उपयोग आहेत की हा चित्रालेख जो आहे त्याचा उपयोग काय, तर आपल्याला ही जी काही माहिती आहे ती पटकन समजते. त्याच्यानंतर एकमेकांची तुलना करण्यासाठी आणि निष्कर्ष काढण्यासाठी अगदी ते सोपं आहे. नंतर लहान वर्गासाठी अतिशय उपयुक्त आहे. चित्रातली माहिती लहान मुलांना पटकन समजते. तर अशा प्रकारे याचे उपयोग आहेत. आता त्याचं एक उदाहरण किंवा प्रश्न आपण समजून घेऊया. जसं खालील प्रश्न दिलेला आहे, खालील चित्र माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. जसं शाळेत येणारे विद्यार्थी, त्याची विद्यार्थी संख्या दिलेली आहे. अशा प्रकारे 3 चित्र काढलेले आहेत. सायकल 4 चित्र काढलेले आहेत. रिक्षा 6 चित्र काढलेले आहेत. पालकांसोबत म्हणजे चित्र म्हणजे एक प्रकारचे ट्रायंगल घेतलेले आहेत, यांनी कोणतेही चित्र घेता येते आपल्याला. हे 2 ट्रायंगल काढलेले आहेत. त्याचं प्रमाण आपल्याला खाली दिलेलं आहे. एक चित्र म्हणजे 50 विद्यार्थी आहेत. तर मग याच्यावरूनच आपल्याला या ठिकाणी या चित्रांची तुलना करायची आहे किंवा एक चित्र, याच्यातलं एक चित्र म्हणजे 50 विद्यार्थी, त्याच्यावरून या प्रश्नांची आपल्याला उत्तरे द्यायची. आता पहिले घेऊ आपण सोपे प्रश्न. पायी येणाऱ्यांची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. पायी येणाऱ्यांची संख्या किती? आता या ठिकाणी 100, 150, 200 आणि 250 अशा प्रकारे दिलेले आहे. आता पायी येणाऱ्यांची संख्या किती म्हणजे या ठिकाणी पायी येणाऱ्यांची संख्या अशा प्रकारचे 3 चित्र आपल्याला काढून दिलेले आहेत. आणि 3 चित्र काढून दिले म्हणजे हे 3 चित्र आणि त्याच्यातलं एक चित्र म्हणजे 50 विद्यार्थी. अशा प्रकारे 3 × 50 म्हणजे 150, म्हणजे अशा प्रकारे हा 150 हा आपला उत्तर आहे. हे आपलं उत्तर आहे. नंतर 150 हे आपलं उत्तर आहे. त्याच्यानंतर सायकलने येणारे विद्यार्थी किती असं आपल्याला विचारलंय. तर सायकलने येणाऱ्या विद्यार्थ्याची संख्या म्हणजे या ठिकाणी 4 चित्र आहेत, तर 4 गुणिला एका चित्राची किंमत 50 म्हणून 4 × 50 is equal to 200 म्हणजे 200 विद्यार्थी. अशा प्रकारे याचा अर्थ आहे. म्हणजे 200 हा आपला पर्याय आहे. अशा प्रकारे आपल्याला काढायचा आहे. त्याच्यानंतर थोडेसे कठीण प्रश्न घेऊया आपण. तर या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे, सर्वाधिक विद्यार्थी कोणत्या साधनाने येतात? आता अगदी तसा हाही सोपाच प्रश्न आहे. तर 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे ज्या ठिकाणी जास्त चित्र आहेत तर त्या ठिकाणी म्हणजे सर्वाधिक विद्यार्थी त्या साधनाने येतात. जसं आता 6 विद्यार्थी आहेत, आता याची संख्या काढायची असेल तर 6 इंटू 50 म्हणजे 300 म्हणजे 300, म्हणजे या ठिकाणी सर्वात जास्त विद्यार्थी, जास्त चित्र असलेलं म्हणजे रिक्षा या साधनाने येतात. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, चित्रालेखानुसार शाळेत किती विद्यार्थी आहेत? आता बहुतेक संख्या आपण काढलेली आहे. या ठिकाणी पायी येणाऱ्यांची संख्या काढलेली आहे, सायकलने येणाऱ्यांची संख्या काढलेली आहे, रिक्षाने येणाऱ्यांची संख्या काढलेली आहे. फक्त पालकासोबत येणाऱ्यांची संख्या म्हणजे हे दोन चित्र आहेत, दोन चित्र, एका चित्राची किंमत 50 म्हणजे 100. किंवा आपण असंही करू शकतो की पूर्ण चित्र मोजायची, हे 3, 4, 6 आणि हे 2, अशा प्रकारे ही 15 चित्र आहेत एकूण आणि एका चित्राची किंमत 50 म्हणजे 15 into 50 is equal to 750 म्हणजे 750 आपल्याला, म्हणजे हा जो सी पर्याय आहे, सी पर्याय अगदी बरोबर आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आज आपण हा चित्रालेख गणित विषयाचा आणि भूमिती त्याच्यातला घटक हा चित्रालेख म्हणजे पिक्टोग्राफ आपण समजून घेतलेला आहे. धन्यवाद.